आली जत्रा, आली जत्रा.
मम्मी आलो आम्ही पैसे
हो.
कुठून आलो?
अग बाया बाया, बारीक बाळाला पिपाणी आणली काय? बारीक बाळाला पिपाणी आणली. पहिली दुसरीच बाळ.
साप आहे ती साप. हो, साप ते दिसता.
अरे लाईट का नाही लावली अंधारात सर?
साप
हा, तो ते दिसता साप.
साप ना
अरे ती बारीक वाळ व्हायची वाळा,
ती सापावानीच आहे.
त्याला मुंग्या लागल्या सर बाजू.
किती आणलंय खायला बघ मम्मी, सगळं गेलं पैसे.
हो, मी मेकअप सामान आणलं.
फक्त पंधरा रुपये.
तुला आणलंय बरं का मम्मी,
काय खायला
पप्पानी आणलंय.
खायला बी आणलंय.
पप्पाने तुला मेकअपचं सामान आणलंय.
पप्पानी
हा.
हम्म.
माझ्याच पैशाचं घेऊन आला असेल पप्पा. बरंच आपल्या खिशातलं घातलं, पण आणलं माझ्या पैशाचं का व्हायना, पण आणलं.
पाच पन्नास.
लय बोलून बोलून भावा बहिणीनं बोलून बोलून आता नवरा बी सुधरायला लागलाय उलसक.
आणल्याला महत्व आहे ना.
तुला पिन आणल्यात.
मला आणल्यात वय साप, पण मला डोक्याला
हा
पिन
भेटतेल तवा खर. हा
लाव बाया लाव तू.
हे मी आणलंय, मला ब्रेसलेट.
ही मला आणलंय.
ए, मी आणलंय, मला माझ्याच पैशाचं आहे.
मला
आणि तिला हिला
काय तर आणलं नाही कुणाला, आज इतकं माग मागच होत.
मला काहीच नाही.
बेल्ट घेतला डोक्याचा, त्यांना विचारलं किती रुपयाला आहे
सगळं माग भरपूर माग होत, लय माग होत ते.
जाऊ दे शिवण्या, तुझ्या बड्डेला मी अजून जाणार आहे तालुक्याला, तवा
हो?
दोन आणले तुम्ही
घेऊन येईन.
नाही,
नाही एक आणले.
मग दे तिला तिचं राहून तुला नको.
नको, राहू दे.
हा, धर चल हा, घाल
नको नको घाल आता तूच.
आता मम्मी आणत.
नको.
बड्डे आलाय ना जवळ आता तुझा, बड्डेला खर्च अजून व्हायलाच.
तुला मागत होती तुला.
हा
माग या माग इकडे माग.
मला लय ब्रेसलेट येत.
जत्राला पैसा दिला होता भावा बहिणीनं त्यांना मी.
अगं मम्मी लय माग माग होत बाया,
ह्या दोघीला हिला दिल तर शंभर, हिला दिल तर शंभर, तिला दिल तर दोनशे.
हा
आणि काय झालं जंपराचं नेमकंच मला पैसा आलं, ते दिलं मग मी पुरींला जत्रेला. आता बापाचं तर काय.
अरे पण मला एक रुपया बी दिला नाही ना, मी मोकळ्यातच गेलो आणि मोकळ्यातच आलो संघ फक्त ग बसा म्हणजे द्यायला पण होता.
हा हो देते की देते तुम्हाला. उगा गा बसा. एवढंच आणलं वय, किती
हा तुला
अगं लय माग
महाग होत.
अगं टिकल्या बघत होतो पण टिकल्या टिकल्याच नव्हत्या.
होत. पेड शंभर रुपयाचं पावशर
हम्म
ते झिरो नंबर झिरो नंबर आम्ही टिकली बघत होतो तुला, पण ती गावानं आम्हाला
पेड सुद्धा नाही घेतलं.
बघा नवऱ्याला पण वाटायला लागलं की बायकोला मोठ्या टिकल्या लावती म्हणून झिरो नंबर हुडकाय लागला होता नवरा. बघा
दोन तीन ठिकाणी बघितलं पण ते लंबुळ्या टिकल्या होत्या म्हणून जाऊ द्या म्हणलं नंतर.
खरंच ते ओमची मम्मी ते आपण बघत होते झिरो नंबर, त्यांना नाही सापडले.
झिरो एक आणायची ती जरा बारीक.
पेढा घ्यायचं होता, पेढा घ्यायला गेलो पण साखर निवर साखर साखर लागायची आणि शंभर रुपये पावशेर. म्हणलं बाबा चारशे रुपये किलो
आता बड्डे आलाय ना शिवण्याचा,
मला शिवण्याला एक बेल्ट घ्यायला गेलो बरं का, म्हणलं
पेढा.
हा, तो चाळीस रुपयाला. मी म्हणलं
होय किती रुपयाचा बेल्ट होते, म्हणजे चाळीस रुपये.
तिला बड्डेला जावं लागल ना कपडे आणायला.
हा?
बर्थडेला एक ड्रेस आणावा लागल तिला.
आणू ना.
बर्थडे दिवशी गजर, केक.
आणि जत्रात गेल्यानंतर जत्रा कशा क- माहिती का, जत्रात गेलं म्हणून अं, कशामुळे सिद्ध होतं? फक्त या पिपाणीमुळे की जत्रात गेलोय म्हणून, जत्राहून आलोय म्हणून.
खायला काय काय आणलं?
खायला भरपूर आणलंय.
लय आणलंय.
चला बाय भाऊ बहिणीनो, खायला बघू आधी, बाकीचं लेण्याने लियाचं नेसायचं राहू दे.
हा,
चला आले जत्रा हो का. पियाला बघा मी आणलेला टॉप मुरुम कलरचा कसं काय दिसतोय, छान
असं वाजायचं, असं वर करायचं, असं वर धरायचं.
भारी दिसतोय का नाही? राहू दे तुला, पांढरा बी तो घालायचा ना, छान दिसला असता.
दोन्ही घालून जाऊ का?
किती भारी दिसतोय टॉप
चला लय आणलंय खायला, चला खाल्या.
हो का. आताशी जरा उघडलं. वडापाव आणलंय काय ना
नाही, भजी आणले.
भजे आणि पाव आणलेले ते मिरची आणली त्याच्यात.
बया? वडापाव का नाही आणलं?
वडापाव आता पैसेच नव्हते सकाळ.
लय दिवस झालं खाल्लेलं वडापाव. आता चार पाचशे रुपये बी कमी पडलं म्हणल्यावर अवघड झालं बाय तुमचं.
अरे मग तिथे लय महाग, मरणाचं महाग, काय काय आणावा.
बर चला घरात चला.
जाऊन दे, करू आपण घरी.
बर चला,
हाय तर बटाटा.
हा होय चल
चला चला ना.
चला ना.
चल ना पुढं पोरे, चल उठ.
हा, ही घ्यावं लागन.
हा तिघेच घेतो मी, चला.
टाक.
बघितलं का तुमच्या दाजींनी आणलंय बाया माझ्यासाठी नटायचं सामान. काय करू बाया काय करू, खूप छान वाटलं जीवाला.
हम्म, हा ना इकडे टाका याच्यात.
नवऱ्याने माझ्यासाठी मोठं मन केलं, खूपच छान वाटलं जीवाला.
हम्म, चला चला
किशाला बोक्स पाडून नवरा गेला होता जत्रेला.
मग काय, चला.
तुझसे मिली मैं दीवानी बनी.
पुढे इथंच बसायचं का?
बघू आज तुमच्यासाठी एक गाणं. मैं तेरे सपनों की रानी बनी,
अरे मला लाज वाटते, नको म्हणू गाणं माझ्या, नको म्हणू.
तुझसे मिली मैं दीवानी बनी, मैं तेरे सपनों की रानी बनी.
ही.
किती छान दिसत होता.
काय धुवायला का?
अगं राहून दे ना पोरे, लई येडी पोरगी बाय, शहाणीच नाही पोरगी.
राहू दे मग.
आयो,
जत्रातून बघा खायला आणलंय नवऱ्याने भाऊ बहिणीने. काय बाई म्या म्हणलं
काय म्हणलं? अयो
मिरची आणल्या
दिलंच ना.
भाजलेले काय?
हो मच्छर
अन्न बेट.
लय आयटम आणल्यात मामान मावशी.
आयो. अगं.
अगं इकडे ना बघ, हे करू ते तिथं पडला.
मारडा.
गरम गरम भजी अजून एक घ्यायची ना मोठी परात.
शिवण्या घे ग चल.
मिरच्या लय आणल्यात बाबा इथं. चला भाऊ बहिणीनो, जत्रातलं खायला खायला चला.
टोक म्हैसूर.
म्हैसूर पाक बी आणलाय.
मग बायकोला काय काय आवडतं हे मला माहिती आहे ना.
हा बघ ही म्हैसूर पाक ही टाक त्याच्यात टाक.
गुढी शेव.
खायला या भाऊ बहिणीनं म्हैसूर पाक.
गुढी शेव. काय ग, काय झालं?
हम्म हो
काय आहे? अगदी मच्छर त्यांना गाडावं लागेल.
इकडे दे.
हो हो. कुठे गेला? कुठे गेला?
येईन परत.
बसा माग सर बसा हो चला.
बस होय.
बालुशे म्हैसूर त्यात टाक काय काय आणलंय ते
काय?
त्यात.
गुडीशेव, म्हैसूर, भजे, परत जिलेबी.
जलेबी.
अयो कडक आहे का?
हम्म कडक आहे कडक.
वाव कडक कडक जिलाबी खाना चाहिए.
आणि त्याच्यात बालुशाही का?
हम्म.
चला भावा बहिणीनं जिलाबी खाया. कडक जिलाबी
आहे ना. हो. बालुशाही.
हवा.
खा ना, खा खा.
आज तिसरा गुरुवार होता.
पण जत्रा चांगली पडते होय पिलो.
पैसे खुलत.
आणि त्याच्यात शिवण्या म्हणायची मला जम्पिंग जपांग मध्ये बसायचंय.
बरं आहे बाय.
आणि नाही नाही चलाच म्हणले मला बसायचंय. अरे म्हणलं त्यात सारा चिखुलच झालाय तिथे, त्याच्यातच लोळायची आणि त्याच्यातच पडायची पोर पोरी बारकाल्या.
सगळं वल्ल झालतं मम्मी.
भजे लयच कडक केले बाय.
बाई त्यांनी तळून दिल्यात.
असं ना आणि हे
त्याला म्हणलं गरम करून दे भजी, ती बी तसली बारकाली देत होता. म्हणलं तसली नको देऊ, मोठा मोठा दी भजी तरी येतो, नाही नको म्हणलं मला.
हो बस ना, खा ना.
बसू का?
हम्म. हम्म. पडला पडला. हा, मिरची बरीच तिखट आहे.
हा
मिरची
भजे.
फॅन लावायचा का?
हम्म.
लाव.
इकडून येतो. फॅन लावू का आपण?
जिलाबी फॅन लाव ना.
ही खावा की.
लाव लाव फॅन.
ही ही खावा.
मग खातोय.
पप्पा, ही खाऊन बघा किती भारी लागते.
हम्म. काय
बालुशा.
मला ते उचट नाही आवडत रे बाबा.
तुझं पिक्चर लागलं काय?
काय लागलं?
तुझी झाली कशी?
माझ्यासारखी मिरची कोण खाऊन जाऊणार?
हा
मिरची हम्म.
अरे वातावरण खराब आहे, मिरची खाऊ नको लई. मला ह्यातलं फक्त गुडीशेव आवडते,
खा ना मग.
बाकीचं काय नाही आवडत आपल्याला.
हा
खावा.
बघू द्या गुडीशेव.
गोडी शेव लय भारी लागते, गुळमाट मस्तपैकी.
तंदुऱ्यावर आमंत्रण होतं मला.
मग
पावसा पाणी
माझं पोटच भरलंय.
इथं होती ना एक.
पोटाच भरलं.
हा, गोड खाऊन.
खावा. हा
हम्म
वाजव की, वाजवत वाजवत हात मजा वाटते.
मस्तपैकी जत्रा झाली.
मीच नाही जत्राला गेले. पुरी चल म्हणत होते मला, पण मी नाही गेले. कसं वाटलं जत्रा फिरून?
आवाज येतोय बघ ना.
लय भारी.
जत्राला पुरीला दिलेल्या पैशाचं पुरी खायला घेऊन आल्या.
येतंय, येतंय.
हम्म. हा हा.
म्हणा हवा गेली.
ती तसलं नाही नसतं काय
हा
हा.
रेवडी ती ती घ्यायची होती. मी म्हणलं, मनातच विचार केला, दाबाड दुखत नको बाबा, आधीच सोसलंय मी.
दाबाड
तिला निबार असते वर एवढी.
माझं दाबाड दुखायला लागलेलं. ही मी म्हणलं नको.
ते म्हैसूर मला तर आवडतच नाही लागा, पती लागतं हे जेवणी काय माहिती का साबणावानी. हा
साबणच खाया ती खाण्यापेक्षा मग रिन साबण का नाही तर
त्याच्यामुळे नको वाटतं ते. आपलं हे बाकीचं भजे फिजे खाल्लेली परवडत जिलाबी.
आम्ही शाळेत होतो तेव्हा आठवण्याला एवढं भेटायचं, एवढंच एवढी वडी खायची घेऊन. हा एवढं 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 दोन भाग
पिवळी ती आता घासाचं
आठवण्याला.
अर्धा घासाचा आहे की.
पेड तर लय महाग, पन्नास शंभर रुपये पावशेर.
बाटली आणि पाणी
कसं बनवतात घरी?
बेसन पिठात
बघा अंधार पडला,
ते मधून मधून खड्डे खड्डे कसं काय होतात?
येता करता अंधारच पडला का नाही?
पीठ भाजून घ्यायचं, त्यात साखर टाकायचं.
पाऊस जरा फटाकला तर बरोबर होईल बुवा, नाही तर रात्रीच एकदा चालू झाला ना पाऊस.
टाकायचं, हळू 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 घ्यायचं,
आभाळ तर आहे तसं.
त्याच्यात वतायचं, ठेवायचं.
किती मी तर करू करू पाहते. कोणता?
काय झालं?
मिरची लय तिखट आहे. मी आता ह्याच्यात भरून खात असते.
मिरची पण टाकते.
अयो वडलं बाई.
एवढी मिरची खाल्लेली मम्मीने. आला आला आला. माझा बाय.